गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने शहरातील रस्ते, गटारी व इतर सर्व शासकीय कामांचे ठेकेदार यांच्यातील कामाचे एस्टिमेट कॉपी व तक्रार बुक कामाच्या ठिकाणी उपलब्ध व्हावे व नागरिकांना सहज मिळावे ह्यासाठी आज महापालिका आयुक्त तैमूर मुल्लानी यांना निवेदन देण्यात आलं. इचलकरंजी शहरामध्ये महापालिका व प्रशासनामार्फत इतर शासकीय कामे ठेकेदारामार्फत करण्यात येतात. रस्ता, गटारी, काँक्रिटीकरण व इतर सर्व कामे करताना त्याबद्दलची सविस्तर माहिती देणे व एस्टिमेट कॉपी देणे बंधनकारक असतं. तसेच कामाच्या ठिकाणी तक्रार बुक ठेवणं आवश्यक असतं. परंतु कामाची माहिती लपवण्यासाठी व त्यामध्ये भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं. त्याबद्दल माहितीसाठी एस्टिमेट कॉपी मागणी केल्या त्या नागरिकांना अर्ज, भाषा किंवा उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. नियमानुसार कामाच्या ठिकाणी एस्टिमेट कॉपी व तक्रार बुक असणं आवश्यक आहे आणि ते नागरिकांना सहज उपलब्ध व्हावं व भ्रष्टाचार होऊ नये हा मुख्य उद्देश शासनाचा आहे. परंतु संबंधित खात्याचे अधिकारी सुद्धा नियमांचं पालन करताना माहिती अधिकार अंतर्गत एस्टिमेट कॉपी मागणी करण्याचा चुकीचा सल्ला नागरिकांना देत आहेत. माहिती अधिकार मिळवण्यासाठी 30 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामध्ये संबंधित तक्रार असणारे काम पूर्ण झालेले असते तरी संबंधित ठेकेदार यांना चालू असलेल्या कामाच्या ठिकाणी एस्टिमेट कॉपी व तक्रार बुक ठेवण्याचे सर्व नागरिकांना उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी आज युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने महापालिका उपायुक्त तैमूर मुल्लानी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी गली गली में शोर है, ठेकेदार चोर है अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी युवा महाराष्ट्र सेनेचे सॅम आठवले, सदाशिव बंडीगणी, रवींद्र कवडे, राहुल लोकरे, बसवराज टकळगी, आनंदा नाईक, राजू दंडी, संग्राम केंगार, राजेश राठोड, भरत जोशी, तोफिक कोटीवाले यांच्यासह युवा महाराष्ट्र सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. इचलकरंजी शहर आणि आजूबाजूच्या परिसर असतील, या ठिकाणी सरकारी कामं, रस्ते असतील, गटरे असतील आणि इथं शासकीय टेंडर असतील, हे टेंडर काढले जातात आणि ते टेंडर ज्यावेळी दिलं जातं आहे त्यावेळी महानगरपालिकेशी करार केल्यानंतर ठेकेदाराला सांगितलेलं जातं आहे की तू त्या ठिकाणचे जे रस्ते, गटरी काम चालू करताना त्याची लांबी, रुंदी, उंची आणि त्यामध्ये असणारे जे थर आहेत, खडीकरण किती आहे, त्याच्यामध्ये मुर्मीकरण किती आहे आणि डांबरीकरण किती आहे, BBM किती आहे, त्याच्या सगळ्यांचा ताळमेळ आणि त्याचा खर्च असे एस्टिमेट कॉपीमध्ये दिलेलं असते आणि खरी चोरी त्यामध्ये केली जाते. एक एक लेअर त्या ठिकाणचे काढून टाकले जातात. एस्टिमेट कॉपी मागायला गेले, ज्या जागृत नागरिक असतील अशी त्या ठिकाणी मागणी करतात, त्यावेळेला एस्टिमेट कॉपी मागणाऱ्यावर अरेरावीची भाषा केली जाते. जर या महानगरपालिकेत आलं तर संबंधित अधिकारी त्यांच्याशी मिलीभगत असल्याची शंका येते, कारण ते सुद्धा माहिती अधिकाराअंतर्गत ती माहिती मागा अशी सांगितली जाते. माहिती अधिकारी खाली जर माहिती मागवली तर 30 दिवस लागतात आणि 30 दिवसामध्ये हे काम संपलेलं असतं. आणि त्यावेळी कुठल्या माहिती एस्टिमेट कॉपी घेऊन त्या रस्ता उकरायचा आहे किंवा त्याच्यावर कुठली चौकशी लावायची, तर ही मिलीभगत जी आहे ही बंद झाली पाहिजे आणि एस्टिमेट कॉपी, वर्क ऑर्डर आणि तक्रार बुक ही कामावर ठेवली पाहिजे, हा नियम आहे आणि त्या नियमांचं पालन करावं म्हणून आज आम्ही युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं या ठिकाणी आयुक्त साहेबांना निवेदन देतोय आणि ज्या ज्या ठिकाणी एस्टिमेट कॉपी नसेल त्या त्या ठिकाणचं काम युवा महाराष्ट्र सेना नियमांच्या पद्धतीनं बंद पाडेल, याची सुद्धा गांभीर्यानं ठेकेदारांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही विनंती.